Janhavi समोर येणार जयंतचं वेगळं रूप. जयंतच्या ह्या नवीन रूपाला बघून घाबरली Janhavi. Janhaviचा झाला गृहप्रवेश. लक्ष्मीनिवास मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. फायनली जयंत आणि Janhaviचं लग्न झालेलं आहे. दोघंही साता जन्माच्या बंधनात बांधले गेले आहेत आणि अशातच आता मालिकेत एक मोठा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जिथे बघू शकतो आपण की जयंत आणि Janhaviचं लग्न पार पडले. त्यानंतर जयंत Janhaviला आपल्या गाडीतून घरी घेऊन येतो, तिचा गृहप्रवेश होतो. जयंत आणि Janhavi दोघेही खूप खुश असतात. जयंतने Janhaviसाठी रूम सुद्धा सजवलेली आहे आणि त्यानंतर तो Janhaviला म्हणतो की हा वेळ आता फक्त आपल्या दोघांचा आहे आणि इथे आपल्याला त्रास देण्यासाठी, आपल्याला डिस्टर्ब करण्यासाठी कोणीही तिसरा माणूस नसेल म्हणून. Janhavi सुद्धा जयंत बरोबर हे आनंदाचे क्षण आहेत ते एन्जॉय करत असते. जयंत रूमच्या बाहेर जातो दूध घेऊन येण्यासाठी आणि Janhavi इथे रूममध्येच त्याची वाट बघत असते. पण अचानक Janhaviच्या साडीवर झुरळ चढतो आणि ते बघून Janhavi खूपच घाबरते. Janhavi ओरडायला सुरू करते. तेव्हा धावत पळत जयंत तिच्या समोर येऊन पोहोचतो. तिला विचारतो की नेमकं काय झालं. तेव्हा Janhavi त्याला म्हणते की अरे अचानक हे झुरळ माझ्या अंगावर चढलं, साडीवर आलं म्हणून मी घाबरले, बाकी काहीच झालं नाही. आणि यावर जयंत ज्या प्रकारे रिॲक्ट करतो ते पाहून मात्र आता Janhavi घाबरलेली आहे. जयंत ते झुरळ हातात घेतो आणि त्याला स्वतःच्या हाताने मारतो आणि त्यानंतर म्हणतो की ह्या झुरळाने माझ्या Janhaviला त्रास दिलाय आणि त्याची शिक्षा तर त्याला व्हायलाच हवी. आणि तो ते झुरळ त्या दुधात टाकतो आणि ते दूध स्वतः पिऊन जातो. हे बघून मात्र Janhavi खूप जास्त घाबरलेली आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की जयंतचं हे नवीन रूप बघितल्यावर Janhaviची काय रिॲक्शन असणार आहे. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. हा मोठा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी? या ट्विस्टवर तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.